हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुमचं ह्या नवीनच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर काय ब्लाऊज शिवलेले आहेत ते तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि आपण एक प्रिन्सेस कटमध्ये दोन कटोरी ब्लाऊज आहेत, एकाच कस्टमरचे आहेत, पण त्यांनी तसे शिवलेले आहेत. काही शिलाईसाठी तसे करतात, कारण प्रिन्सेस कटला जास्त शिलाई आहे, कटोरीला थोडी कमी शिलाई आहे, त्याच्यामुळे लोक रेटला थोडंसं हे करतात. तर बघा इथे बघा मी हा प्रिन्सेस कट शिवलेला आहे आणि वर्क नेट जाळी ब्लाऊज आहे बघा, हा मला दिसतोय का? तर हा वर्क नेट जाळी ब्लाऊज आहे बघा, आणि पुढून प्रिन्सेस कट ठेवलेला आहे, प्रिन्सेस कट ठेवलेला आहे. पाठीमाग आपण याला ब्लॅक कलरची माझ्याकडे नॉड नव्हती म्हणून गोल्डन कलरची नॉड आणि त्याला लटकन लावलेले आहेत. तर प्रिन्सेस कटला मी तीनशे रुपये शिलाई घेते अस्तर लावून. तर तुमच्या भागामध्ये याला किती शिलाई आहे नक्की कमेंट करून सांगा. प्रिन्सेस कटला किती शिलाई आहे हे कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर आणखी एक जाळीचा नेटचा आहे, त्याच्या स्लीव्ज एल्बोपर्यंत शिवलेला आहे आणि याच्या स्लीव्ज मी तुम्हाला दाखवते बघा आता किती शिवलेला. हा पण नेट जाळीचाच ब्लाऊज आहे. खाली बघा तसं लटकन दिलेले आहेत. वरती बघा ह्याला आपण कटोरी शिवलेले आहे. त्याच्यानंतर हे साडे शक्यतो तेरा इंचाची स्लीव्ज आहे, इथपर्यंत मी तरी अस्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढे हे ओपन ठेवलेलं आहे. आणि पुढून फ्रंटला दाखवते, हा कटोरी ब्लाऊज आहे. हा बॅकला बघा असा गोलच गळा घेतलेला आहे आणि पुढून कटोरी आहे. तर याला पण माझ्याकडे ब्लॅक कलरची नॉड नव्हती शिल्लक आणि शिलाईचं त्या कस्टमरचं थोडं असं तसं होतं, त्याच्यामुळे मी आणून लावलीच नाही. जाऊ द्या म्हणलं कुठं आणून लावा आणि कुठं नाही, तर असं झालेलं आहे. पण फिनिशिंग एक नंबर आहे त्या ब्लाऊजची. त्याच्यानंतर हा साडीवरचा ब्लाऊज आहे, तुम्हाला दाखवते बघा, गोल गळा ठेवलेला आहे आपण याला तर, आणि थोडंसं डीपमध्ये घेतलेलं आहे, साडीवरचा आहे म्हणून. त्याच्यानंतर फ्रंटला हुक वगैरे लावून आपण रेडी केलेला आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे. याची कटोरी बघू शकता खूप फिनिशिंगमध्ये आलेला आहे. गोल गळा सुद्धा किती राऊंडमध्ये आलेला आहे. एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे. ही बॉर्डर आपण स्लीव्जला अटॅच केलेली आहे आणि इथं आपण एक लेस दिलेली आहे. चला जाऊ द्या म्हणलं थोडंफार काहीतरी, तर चला जाऊ द्या म्हणलं थोडंफार काहीतरी आपण इथं देऊया. त्याच्यानंतर ही नॉट लावून मी ह्याला हे कपड्याचं लटकन बनवलेलं आहे. तर अशा साड्यांवरचे पीस खूप कमी येतात, त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रिन्सेस कट फुल स्लीव शिवलं तर तुमच्याकडे डिझाईनला कपडा उरत नाही आहे. तसंच ह्याचं कटोरी शिवलं आहे पण ह्याला कपडा डिझाईनसाठी उरला नाही, त्याच्यामुळे याला डिझाईन नाही केली. कारण इथं पफ स्लीव्ज मला बनवायला सांगितले होते कस्टमरने, पण ती बसतच नव्हतं त्या पिसात, त्याच्यामुळं मग ते सिंपल मी बाही शिवलेली आहे एल्बोपर्यंत. तर ह्याची शिलाई मी दोनशे वीस घेणार आहे आणि काळा ब्लॅक कटोरी त्याची पण दोनशे वीस घेणार आहे आणि प्रिन्सेस कटची मी तीनशे रुपये शिलाई घेणार आहे. तर अशी ब्लाऊजची शिलाई माझी आहे. तर तुमच्या भागामध्ये ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.